त्यांचं व्हिजन आणि तुमचं व्हिजन यातला मूलभूत फरक काय आहे?
ही कागल गडहिंग्लज उत्तूरची मलिदा गँग आहे. बारा बारा मंत्रिपदं मिळून सुद्धा आज आपले ग्रामीण रुग्णालय, सरकारी दवाखाना फुल्ली इक्विप का नाही आहे? सात हजार कोटीमध्ये किती एम्प्लॉयमेंट जनरेशन तुम्ही तयार केलं? येत्या काळामध्ये बिझनेस लोन्स देऊन कागल गडहिंग्लज उत्तूरला एम्प्लॉयमेंट जनरेशन करणं आणि बिझनेस हब करणं हे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची बाब. एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट, विमेन एम्पॉवरमेंट आणि हेल्थ.
सरसेनापती संताजी घोरपडे कारखान्याबद्दल लोकांच्या भावना या तीव्र नाराजीच्या आहेत.
चाळीस हजार शेतकऱ्यांकडून दहा दहा हजार रुपये कलेक्ट केले गेले, त्यांना एक पावती दिली गेली आहे, पण ही लोक ऑन रेकॉर्ड नाही. आता पवार साहेबांना तर सोडलं तुम्ही, त्यांच्या त्यांच्यावर गद्दारी केली. गद्दारीची किंमत ही जनताच त्यांना मोजल म्हणून. माझं vision two thousand thirty four for my constituency is ready.
या सगळ्या वैचारिक वारसाचं तुम्हाला दडपण जाणवतं का?
या सगळ्या वारसाचं मला अभिमान आहे.